गोंदिया जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर अपघात होत असतात आणि या अपघातावर घालण्यासाठी आता वाहतूक विभाग सज्ज झाला असून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये पेट्रोलिंग वाढवण्यात आली आहे वाहनांवर कारवाई करण्यात येत असून बेसावतपणे वाहन चालक वाहन चालवणाऱ्या वाहनावर तसेच अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या दुचाकींवर हेल्मेट परिधान न करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली असून आतापर्यंत तीनशे चौतीस वाहनांवर कारवाई करण्यात आली असून पाच वाहने सुद्धा जप्त करण्यात आली आहे आणि आता गोंदिया जिल्हा वाहतूक विभागाला इंटरसेप्टर वाहन हे प्राप्त होणार असून लवकरच वाहतूक विभागालाही वाहन मिळणार आहे त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिवेगाने वाहन चालवणे मोबाईलवर बोलवणे दुचाकीवर हेल्मेटचा वापर न करणे अशा विविध प्रकारच्या वाहनांवर आळा घालण्यासाठी आता हे वाहन महत्वाचं ठरणार असल्याचे वाहतूक पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांनी सांगितले आहे आणि हे वाहन संपूर्ण जिल्ह्यांमध्ये फिरणार असून वाहतूक नियमाचे पालन न करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणार असल्याचे सांगण्यात आले आहे अपघातावर गोंदिया जिल्ह्यात आळा घालण्यासाठी आता आपण विशेष मोहिमांचं आयोजन करत आहेत त्यासाठी आपण काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी विशेष मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबवून ट्रिपल सीट चालवणे बेदारकारपणे वाहन चालवणे अशा वाहन चालकांवर एकोणतीनशे चौतीस केसेस दाखल केलेल्या आहेत त्यापैकी प पाच टू व्हीलर देखील जप्त केलेले आहेत आणि यापुढे आपण अशीच कारवाई चालू ठेवणार आहे त्याचप्रमाणे अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गोंदिया जिल्ह्यासाठी आपल्याला इंटरसेप्टर देखील शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे लवकरच ती आपल्या गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेमध्ये रुजू होईल आणि त्यावेळेस मग आपल्याला मोबाईल टॉकिंग अतिवेगाने वाहन चालवणे यांना चालू गाडीतून देखील फाईन मारणं शक्य होणार आहे त्यामुळे त्या आपल्या अपघातावर नक्कीच त्याच कमी करण्यामध्ये आपलं योगदान असणार गाव माझा न्यूज करिता राधा किशन छोटे गोंदिया